नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि माहीत असाल. तर आदल्या दिवशी आम्ही कुर्डवाडीला आलो होतो. फायनली तो दिवस आलेला आहे की आता रिटर्न जाण्याची वेळ आलेली आहे. तर दुसऱ्या दिवशी मग सकाळी ना 10 वाजता, 9:45ला ट्रेन होती. तर आम्ही 9, 9:30ला आलेलो होतो स्टेशनला. त्याच्यानंतर मग थोडा वेळ थांबलो तिथे आणि सगळेच आले होते आम्हाला सोडण्यासाठी. तर दादा पण आले होते गावाकडून त्यांना घेऊन आणि इथं पण आम्ही सगळेजण येऊन थांबलो होतो. मग आता ट्रेनचा वेट करतोय. तर अशा वेळेस अशी कंडिशन होती की मनामध्ये म्हणजे जाताना नकोच वाटतं, जाताना आपली माणसं सोडून जायला, पण काय करणार, जावं तर लागणारच आहे. तर फायनली आता ट्रेन पण आलेली आहे आणि त्याच्यानंतर मग चढलो आम्ही ट्रेनमध्ये. 2च मिनटं थांबते इथं कुर्डवाडीमध्ये ही ट्रेन. तर हुबळी एक्सप्रेस होती, डायरेक्ट म्हणजे निजामुद्दीन, हजरत निजामुद्दीनपर्यंत. तर बसले आम्ही ट्रेनमध्ये येऊन आणि जसं बसलो आम्ही ट्रेनमध्ये तसं हर्षचं जे रडायचं चालू झालं, तर बाहेरच जाऊ दे म्हणत होता आणि दाजाकडे जायचं आहे, दाजाकडे जायचं आहे असं त्याचं चाललेलं होतं. आणि नंतर आजी बाबाकडे जायचं आणि कुठली गाडी दिसली की म्हणायचं मामाची गाडी, चला मामाच्या गाडीत जायचं. बाहेर अशी रस्त्याला गाडी दिसली की त्याला.
कहाँ दिल्ली जाना है? लंबा सफर है, 2.5 दिन का सफर भी चल रहा है.
तर आलो आम्ही ट्रेनमध्ये बसलोय आणि हर्ष रडतोय, त्याच्यामुळे फौजी घेऊन गेलेले आहेत बाहेर त्याला. ईशा आहे इथं. आता ईशूला लागली भूक, तर जेवू आता थोड्या वेळानंतर आम्ही. हर्षूला यायला लागली आता घरची आठवण, दाजाकडे जायचं म्हणतोय तो. बघा आता त्याला नादी लावून आणलं ना की झोप पण आली, झोळी टाका म्हणायला लागले आता. इथं कुठं झोळी म्हणलं बांधाय. जेवण वगैरे केलं आपण.
राहू दे तुझ्या. झोपायचं ना तुला?
हो. हां. Good morning. हाय कर. हाय.
Good morning.
Good morning. तर आत्ताच उठले सगळेजण, ब्रश वगैरे नाश्ता वगैरे झाला आमचा सगळ्यांचा आणि आता आग्रा जवळ आलेलो होतो आम्ही. बाहेरचा नजारा. नाश्ता करून फौजींची तिकडे झोप चालली.
हर्षूचं काय चाललंय? इशू काय करते तू? 1 2 3. आणि हर्षू बघा कसा बसलाय.
नंबर 3, नंबर 5, नंबर 5 हर्षू का है मेरा नंबर 5. अरे रुको, मुझे नंबर 3 दिखा.
अशीच दोघांची रात्रभर, रात्री बी तसंच करत होती ना, आता उठल्यापासून पण त्यांचं तेच चाललंय. हर्षला तर सारखं बाहेरच पळायचं, आता कसं तरी गप बसलाय, नाहीतर सारखं बाहेरच जाऊ दे म्हणत होता.
3, 2,
तर पोहोचतो आम्ही आता. 3 तास लागतात म्हणजे आग्र्यापासून. आता एक स्टेशन गेलं की आग्रा येते, त्याच्यानंतर 3 तासाने पोहोचू आम्ही दिल्लीला आणि तिथून मग घरी जायला 1 तास लागेल.
5.
चल बाय करा सगळ्यांना. हर्षू
बाय.
बघू हर्षू, पोचलो का आपण?
हाय.
गार्डन कसलं आहे?
तर आलो होतो आम्ही आता स्टेशनच्या जवळजवळ, म्हणजे प्लॅटफॉर्मवर गाडी चाललेली होती. आणि तोपर्यंत म्हटलं बघावं बाहेरही छान असं गार्डन केलेलं होतं, छान फुलं वगैरे लागलेली होती त्याला, पण तिथं उजेडच दिसला नाही. आणि आता आहे ना इथं आलेलं आहे हजरत निजामुद्दीनचं स्टेशन. आणि हे दोघांचं बघा कसं खेळायचं चाललेलं.
आला हजरत निजामुद्दीन बोर्ड.
अरे छोटे बॉस, मुझे खाने देना छोटे बॉस. अरे.
तर आलो इथं आम्ही बाहेर सगळ्या बॅगा वगैरे घेऊन आणि आता गाडी केलेली आहे तर तिचीच वाट बघत होतो. आणि नंतर गाडी पण आली आमची आणि आता आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. तर इथून 1 तास लागतो आम्हाला घरी जाण्यासाठी. तर जागोजागी आहे ना ट्रॅफिक लागलेलं होतं, कारण सकाळचं टायमिंग होतं त्याच्यामुळं मग तसंच हळूहळू चाललो होतो. आणि जाताना आहे ना बऱ्याच नवीन गोष्टी दिसल्या, कारण ह्यावेळेस आहे ना त्या टॅक्सी ड्रायव्हरने आम्हाला आतून आणलं आणि बाहेरच्या साईडला त्याला रस्ता माहीतच नव्हता, त्याच्यामुळं आतल्या साईडून खूप ट्रॅफिकमधून आणलं त्यांनी. मग थोडंफार काय काय बघायला जे भेटलं ते मी शूट करून घेतलेलं याच्यामध्ये. तर इथे एक छानसं हॉटेल एक लागलं होतं, तर त्याच्यावरती ना पूर्ण अशी ग्रीनरी होती, असं डोंगरासारखी केलेली, झाडं वगैरे लावली होती तशा शेपमध्ये त्यांनी. तर बघायला एकदम भारी वाटत होतं लांबून, ते म्हटलं शूट घ्यावं थोडंसं. आणि दिल्लीमध्ये खरं सांगू का खूप ग्रीनरी आहे, असं खूप झाडं वगैरे आहे तिथं लावलेली. आणि त्याच्यानंतर थोडंसं पुढं गेलं की सगळं पूर्ण आर्मी एरिया जो आहे तो एअरफोर्सचा एरिया, आर्मीचा एरिया सगळा तिथून चालू होतो. तर चला तर मी या व्लॉगचा सेंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना, टेक केअर.